मंत तानाजी सर्वांचे या मंडळींनी काम पाहिलेलं आहे. जर नजर चुकीने एखाद्याचं नाव राहिलं असेल तर चिठ्ठी देणाराची चुकी आहे, माझी नाही.
पंच फिराव पंच.
हे लागले मिशनरी थोड्या मोठ्या आहेत, तापायला वेळ लागतो. या मार्मिक करायला लागलेल्या आहेत. कालीचरण सोलांकर चला, राहुल सोल चला, चला आता वेळ होतोय, चला वेळ होतोय, चला वेळ होतोय, आता फार वेळ घेऊ नका, चला. रवींद्र खैरे यांना पकड मजबूत केलेला आहे, कोपऱ्याचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. सागर आणि अभिषेक तुफान लढायला लागलेला आहे. स्वारी भरतोय कुर्डेवाडीकर, मानेवरती कच चढवतोय. जबरदस्त अशी कुस्ती. बाहेरली मस्त म्हणतात उचल, पण आपल्याला माहित आहे काय मरण चाललंय. जेसीबी सारखी ताकद लागते हो. मानेवरती कस आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रवींद्र खैरे अस्लम काजीचा पट्टा कुर्डेवाडी.